राजारामपुरी पोलिसांची मोठी कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक सो कोल्हापूर गांजा सेवन करणारे व विक्री करणारे कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. दिनांक 11/7/2025 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास सचिन चंदन पोलीस उपनिरीक्षक यांना गोपनीय माहिती मिळाली. एक ग्रे कलरची स्विफ्ट गाडी नंबर MH 05 AS 6240 या गाडीमधून सरनोबतवाडी टोल नाक्यामार्गे गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच राजारामपुरी पोलीस अधिकारी व अंमलदार मिळालेल्या माहितीनुसार राजाराम तलाव येथे सापळा रचून संशयित ग्रे कलरची स्विफ्ट कार येताच त्या गाडीमधील दोन आरोपींना ताब्यात घेऊन गाडी पूर्ण तपासली असता कारच्या डिग्गीमध्ये गांजाची भरलेली प्रवासी बॅग दिसून आली. या बॅगेमध्ये 9 किलो 186 ग्रॅम वजनाचा 2,29,650 रुपये किमतीचा गांजा मिळून आला. त्याच्याकडून स्विफ्ट कार, मोबाईल हँडसेट असा एकूण 5,00,650 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कर्नाटकमधून गांजा विक्रीसाठी आलेले दोन आरोपी शमशद तरवेज रियाज मुजावर वय 25, जिया उल्ला रेहमान रियाज मुजावर वय 22, दोघेही राहणार बाजार गल्ली, सोलापूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. ही कारवाई राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन चंदन, समीर शेख, विशाल शिरगावकर, संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, नितीश बागडी, सुशांत तळप, सायबर पोलीस ठाणे यांनी हा गुन्हा उघडकीस आणला. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.